काय भाज्यात आणलं? काय काय आणलं हो बाजार?
तो काय तो काढलास की.
हो काढलाय म्हणूनच म्हणाले ना, चार दिवसाच माळव आणलंय नुसतं. आठ दिवसासाठी पंधरा दिवस बाजार करीत नाहीत आधीच. करतात का पंधरा दिवस बाजार? येऊ द्या म्हणलं मला तर मला येऊ दिलं नाही तुम्ही.
मग आता तो the less तेवढ्या पैशाचाच आणलाय ना.
मी मी कुठं तुम्ही म्हणलात ना मुकदम द्यायला लागले आता आजचं बाजार पंधरा दिवस झालं या बाजारला द्यायचं. माझ्यापासून नेलं ते बी ते बी का
तेवढ्याच पैशाचा आणलाय. पाचशे रुपयात किती घेतोय बाजार? असा काय येतो काय?
काय नुसते बटाटे वांगे
हा,
आणि पत्ताकोबी तर काय अशी भाकरी संगच खाया जातीये.
तिथं वीस रुपयाला आहे तेवढाच गाडा.
तेवढाच गड्डा.
हा हा,
काय म्हणते तर तेवढाच गड्डा.
त्या तीनच जोड्या आहेत त्या वीस रुपयाच्या.
पण तुम्हाला मला येऊ द्या म्हणलं होतं बरं संग.
हो, तुला एवढ्या द्यायला माणसं इथं कामाला, तुला कुठं घेऊन जाऊ मी
येऊ द्या म्हणलं तर येऊ द्यायचं ना. का नाही माणसं इथं कामाला?
एकटीला?
कोणचे होते माणसं कामाला?
बाया इथंच नव्हत्या काय?
गेले ना बा मग आता.
मग आता गेल्या त्या सुट्टी झाल्यावर.
आता नाही म्हणत मी मग गेले तर काय अर्ध्या बाया.
जेवढे पैसे दिले तेवढा आणला बरं बाजार. मला काय माहित नाही काय इथं काय हे करून रा- राहायचं होतं काय म्या बाजारामध्ये.
हे केवढे जुडे आहेत.
त्या वीस रुपयाचे आहेत.
ही भाजी आणली चांगली मस्त माझ्या आवडीची.
ते ते
पण ह्या आठ दिवस जाय पुरतो माळ आणलं नाही तुम्ही.
ते महागून घेतली नाही एक दिवा म्हणला चार
पाच आहेत.
पाच आहेत काय?
हा
त्याने चार आणि मी एक घेतली होती पाच.
हा मग पाच झाले.
हा,
उसळ बी आणली. चहा प्यायचा. आणू आणू अनुश्री.
त्या पाचशे रुपयाला खायला आणि माळवण फिळवण कुठून येईन बाजार पिशवी भरून पंधरा दिवसाचा आधी सांगाय मला.
अहो पण मला एवढ्या म्हणलं होतं, माझ्या जवळ पैसे काय घेतला असताना माळव म्या तिथंच म्हणते तर पाचशे रुपये पाचशे रुपये.
मग मा मग माझ्याकडे द्यायचेच नाही जास्तच पैसे.
हो तुमच्याकडे दिले का म्हणजे तुम्ही सगळंच उडवून टाकतात.
हो, काहीच होत नाही.
होतात का काय?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे बाबा, तुमचंच खरं.
मग हम्म तुमचंच खरं.
हो ना,
ए, अनु ती पोरगी कुठं जाऊन बसते की चहा प्यायच्या टायमाला? तुला चहा नाही प्यायचा?
काही झालं काही झालं तरी तुमचंच खरं बाबा, आमचंच खोट.
हम्म तुमचंच खरं.
हम्म.
इतका मोठा बाजार आणला तरी आवडा नाही.
अहो काय आणलाय भावाकडूनच लागलात बोलायला.
बापू त्यांना लावा उद्या बाजारला.
उद्या काय उद्याच बाजार आहे वय? पंधरा दिवसाला बाजार एक तर करतो तर.
मग तुला इतकं शिकून दे म्हणलं का पैसे लागले बंद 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 कराय मायापाशी.
अहो पण मुकादमाकडून काय घ्या म्हणलं होतं तुम्हाला.
मुकादमाकडून काय घ्यायचे सारखेच पैसे.
पंधरा दिवसाचा एक तर बाजार आणि पुन्हा डाळी खा वाटते का? डाळी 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 नुसतं. चल चहा प्या, किती उशीर झाला का तुला बोलवते मी? चल चहा नाही प्यायचा? पी नसता नको पिऊ, तायला देते. ताय चल का चहा प्यायला? ताय कुठे गेली? ताय बी कुठे जाऊन बसली की
काय म्हणते तसं ते खरं आहे ना.
काय?
ते काय म्हणते तर
अहो काहीतरी म्हणते तर बाजाराला तर आणतात तसला बाजार करून पुन्हा काहीतरी म्हणते तसला आहे ना असला आहे.
ते अर्थ ते अर्थ आहे ना काहीतरी, काय अर्थ आहे कडे मला येईनाच गेला तो.
हो अर्थ मध्येच आला आलं गे गावसाला अर्थ.
हो ना,
एक तर आठ दिवस ते तसलं डाळी खा वाटत नाही काय नाही, तर माणूस आठ दिवस तरी माळवा जाया पुरतं.
अर्ध्या बाजारात जाणाराच माहिती कसं काय होतंय ती.
म्हणजे मला माहितीच नाही बाजार करायचा.
मग माय तुमच्याकडे पैसे असले, आम्ही पैसे पाचशे रुपये दिले की मग आता एवढूशे देतो का बाजार? हा, आणि तुम्ही पाचशे द्यायचे आणि पुन्हा म्हणायचं एवढा बाजार आणा.
आ तुला दिले नाही काय?
मला दीचा
बाजार सांगायला लागली पाचशे रुपये दिले, मग बरं झालं तो तरी पाचशे the less, नाही तर दोनशेचाच आणला असता मी तेवढा.
दोनशेतच बाजार काय? मी म्हणलं का तुम्हाला दोनशेतच आणा आणि एवढंच आणा आणि तेवढंच आणा?
आणि मग
मुकदमाकून घ्या म्हणलं तुम्हाला पैसे. हे धरा आणू.
मुकाला मला हे करून पिऊ दे मला गुन्हा चहा गप.
प्या प्या हा धरा.
कोण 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 बी आलं की हे कोण ते कोण हे कोण ते कोण आलं की भन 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 माणसाच्या मागं चालू ठेवू देत.
पाव द्यायचे, पाव द्यायचे तानू?
नाही मला पाव दे.
हा काय द्यायचे? नाही मला पाव दे.
मला दोन दे मम्मी पाव.
तुला आणि तुझ्या पप्पाला.
पप्पा
पुढच्या बाजारात आता तुम्ही जाऊ नका, मी जाते.
आम्हाला काय गरज नाही, तुम्ही तुमचा बघा तिकडे पैसे घ्या बाजार करा.
करतात आम्ही.
घ्या ना
अस्मिता अस्मिता चल चहा प्यायला, चल ना चहा प्यायला.
स्वस्त बाजार असतो नुसता सांगाय मला.
अहो स्वस्ताचं नाही की सांगत मी बी का बाजार करून आहे की, पण मुकादमाकडून पैसे घ्या म्हणलं होतं तुम्हाला म्या.
आगा तीस रुपये पाव कसं पावशेर आहे बाजार करून हायस,
काय
कसं पावशेर भेटतंय माळव?
मग वीस तीस म्हणूनच म्हणलं तर पैसे म्या काय दिलेले ते काय दोन्ही मिळून पैसे त्याचा दोन्हीचा बाजार करा असे म्हणले होते तुम्हाला मी.
मम्मा हितके दे हितके पाव
काय अजून पाहिजे तर अजून देऊ?
मला हितके दे अजून दे
उगाच माणूस बाजारातून हे होऊन आले असताना पुन्हा घरी आलं की चिरड
मम्मी अजून दे ना.
बाळा तेवढंच खा, तेवढंच खा, पुन्हा घेते
तेवढे आधी खा ना, तुला देते अजून.
पप्पा घेतले.
तुला नाही घेत मी तुझे खा.
तिथं घेऊ नका होय. गावाकडे रोज पाव खाय भेटते तिकडं बाजारच्या बाजाराला. दुकानं नसतात काय नसतात, आड रानात असते.
मम्मी चपला द्यायचं.
बाई आता ग
ते कोणाला ते
खाऊ दे. हा
मम्मी त्याचे बुटा नाही काढले.
बाळा येते, बाळाला कळत नसते बूट काढायचा.
मग बाळ असलं बुट नाही ना काढीत.
मग बाळ आहे म्हणून त्याला कळत नाही ना बाळाला.
बरं उरका उरका बनवा साहेब, भूक लागली मला बी.
बनवायचा ना मग.
हम्म.
हो दे नाही राडा चहाचा तुमचा. म्हणजे इथलं उठलात की मग माणसाला इकडे तिकडं
माणसाला बा खाया प्यायला बनवायचं सोडून त्या बाजारात लागला भुस भुसकट काढलं माझ्या पुढं.
भुसकट म्हणजे आठ दिवस जात नाही व. डाळी खाऊ वाटत नाही, दुसरं काय नाही.
आठ दिवस माळ कुठलं जातं या.
का म्हणून नाही जात? जरा थोडं आणल्यावर वाढून वांगे वांगे बटाटे तरी थोडे वाढून आणायचे ना मग ते तरी ते डबल डबल भाज्या होतात ना त्याच्या. त्या असल्या भाज्या नाही तरी
आता बटाटे किलो भर आणले.
किलोभर नाही, एक दोन किलो पंधरा दिवसाचा बाजारामुळे म्हणते दोन किलो दोन किलो आणायचे बटाटे.
अरे बाबा तुमच्या डोक्याला विश्वास लागत नाही.
नाही लागू द्या बरं, नेसू द्या मग मला भाजी करते भाजी आता. ही ही भाजी करावं का ती हुसळ आणली ती करावं?
कांद्याची पात बनवा ना, कांद्याची पात
कांद्याची पात बनवायची मग हुसळ सकाळच्याला कशी होईल का राहते चांगली?
ते पाण्यामध्ये ठेवा. कांद्याची पात सकाळपासून पिवळी पडन ती.
मग कांद्याची पात करायची आता.
पप्पा खाऊ नका ना पाव.
मग काय खायचं
पप्पा खायचं नाही पाव हा.
मी नाही वा खातो जा जा.
पप्पा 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 पप्पा
तिला बोला की.
पप्पा
हा आणू गप्पाव खा. त्या मम्मीनं माझ्या डोसकं उठवलंय.
हम्म मम्मीने डोस उठवले म्हणजे तुम्हाला म्हणायचं बी नका का हो मम्मीने डोस.
कुठे होईल?
हो बघ बाय आता आणू सांग बरं काय म्हणले होते मी? कायच म्हणले ना, नुसतं म्हणलंय माळव तुम्ही आठ दिवस पुराय पुरता आणलं नाही असं म्हणलंय मी.
बाजारला जाणं आमचाच गुन्हा झाला.
हम्म तुमचाच गुन्हा झाला.
तुम्ही तुमच्या बाजार करा राव.